जराशी पिकली, जराशी पिकली ओझ्यान वाकली, जराशी पिकली न ओझ्यान वाकली, आहे मी अवघड झाडाची. बाई मी लाडाची ग लाडाची, कैरी पालाची. बाई मी लाडाची ग लाडाची, कैरी पाडाची. जराशी पिकली ओझ्यान वाकली, आहे मी अवघड झाडाची. जराशी पिकली ओझ्यान वाकली, आहे मी अवघड झाडाची. बाई मी लाडाची ग लाडाची, कैरी पाडाची. बाई मी लाडाची ग लाडाची, कैरी पाडाची. गावची पोरं लई टवाळखोर, गावची पोरं लई टवाळखोर, बाजूला खडान धावतात जोरण, बाजूला खडान धावतात जोर, पैज लावती या पाडाची. बाई मी लाडाची ग लाडाची, कैरी पाडाची. बाई मी लाडाची ग लाडाची, कैरी पाडाची. जराशी पिकली ओझ्यान वाकली, आहे मी अवघड झाडाची. जराशी पिकली ओझ्यान वाकली, आहे मी अवघड झाडाची. बाई मी लाडाची ग लाडाची, कैरी पाडाची. बाई मी लाडाची ग लाडाची, कैरी पाडाची. अंगाला अंगाला झोंबे गार गार वारा, अंगाला झोंबे गाव गार गार वारा, लाजवी त्यात पाऊस धारा. अंगाला झोंबे गार गार वारा, लाजवी त्यात पाऊस धारा. कळमी कशी काढायची, कळमी कशी काढायची. बाई मी लाडाची ग लाडाची, कैरी पाडाची. बाई मी लाडाची ग लाडाची, कैरी पाडाची. अंगाला झोंबे गार गार वारा, अंगाला झोंबे गार गार वारा, लाजवी त्यात पाऊस धारा, लाजवी त्यात पाऊस धारा, न कळमी कशी काढायची. बाई मी लाडाची ग लाडाची, कैरी पाडाची. बाई मी लाडाची ग लाडाची, कैरी पाडाची. अशी ही कैरी लई रताळी, अशी ही कैरी लई रताळी, मांडीला लागली मधाचं पोळ, मांडीला लागलंय मधाचं पोळ, मांडीला लागलंय मधाचं पोळ. आत्ताच कशाला तोडायची, आत्ताच कशाला तोडायची. बाई मी लाडाची ग लाडाची, कैरी पाडाची. बाई मी लाडाची ग लाडाची, कैरी पाडाची.
अशी ही कैरी लई रताळी, अशी ही कैरी लई रताळी, मांडीला लागलंय मधाचं पोळ, मांडीला लागलंय मधाचं पोळ. आताच कशाला तोडायची? बाई मी लाडाची ग लाडाची, कैरी पाडाची. बाई मी लाडाची ग लाडाची अन कैरी पाडाची. बाई मी लाडाची ग लाडाची अन कैरी पाडाची. जराशी पिकली ओझ्यान वाकली, जराशी पिकली ओझ्यान वाकली, आहे मी अवघड झाडाची, आहे मी अवघड झाडाची. बाई मी लाडाची ग लाडाची अन कैरी पाडाची. बाई मी लाडाची ग लाडाची अन कैरी पाडाची. बाई मी लाडाची ग लाडाची अन कैरी पाडाची.